पुन्हा एकदा turningpoints या यूट्यूब चॅनलवरती सर्व स्पर्धा परीक्षा विद्यार्थी मित्रांचं मैत्रिणींचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. जे अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका महिला व बालविकास या संदर्भात जे कायदा येऊ शकतो, म्हणजे अंगणवाडीला तर कायदा दिलेलाच आहे, त्या अनुषंगाने पण बालन्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम या संदर्भातचा आपण पहिला व्हिडिओ बनवला जो साधारणपणे 12 मिनिटाचा होता. त्यात कलम 2चे उपकलम 9 पर्यंत आपण केलेले आहे आणि आत्ताच्या कंडिशनमध्ये आपलं जे चालू आहे ते संज्ञा या टॉपिकवरती चालू आहे. आता बघा, ही दोन पुस्तकं तुम्ही घ्या अंगणवाडीसाठी, तुम्हाला जेणेकरून 120 मार्काची परफेक्ट तयारी होईल, 80 तांत्रिक आणि 40 GK. Okay, आणि आपला 99 रुपयाचा कोर्स आहे, आता सध्या 49 रुपयामध्ये तो अवेलेबल आहे, तो तुम्ही घ्या. हे टेस्ट सिरीजबद्दल माहिती आहे, मी काही जास्त हे करणार नाही. आपला मेन मोटिव्ह जो आहे व्याख्या आणि त्याची संज्ञा. तर आता सध्या कलम 2चं पोट कलम 10मध्ये एक संज्ञा सांगितलेली आहे, ती म्हणजे मंडळ. मंडळ याचा अर्थ कलम 4 अन्वये घटित झालेला बालन्याय मंडळ असा आहे. आता तुम्हाला असा प्रश्न येऊ शकतो की बालन्याय मंडळ हे जे या संदर्भातचं जे कलम आहे ते कलम कोणतं आहे, तर ते कलम 4 आहे आणि त्याला मंडळ असं म्हटलेलं आहे याच्यामध्ये संज्ञा देत असताना. हे स्टार करून लक्षात ठेवा, सगळे कलम तुम्हाला लक्षात ठेवावा अशातला काही संबंध नाही, परंतु असे काही कलम असतील की त्याला लक्षात ठेवावं लागेल. त्यानंतर कलम 2च्या पोट कलम 11 मध्ये एक म्हणलेलं आहे की केंद्रीय प्राधिकरण अशी एक संकल्पना दिलेली आहे. केंद्रीय प्राधिकरण म्हणजे हेग अभिसंध, म्हणजे हेग ही एक कन्व्हेन्शन म्हणजे करार झाला, त्यामध्ये आंतरदेशीय दत्तक विधान 1993 अन्वये बालकांचे संरक्षण आणि सहकार्य याबाबत शासनाच्या विभागाकडून मान्यता प्राप्त असे प्राधिकरण. तर भारतामध्ये देखील एक केंद्रीय प्राधिकरण स्थापन करण्यात आलेले आहे. ओके, आता कलम 2च्या पोट कलम 12 मध्ये मूल ही संज्ञा दिलेली असून मूल या बालन्याय जो कायदा आपण पाहत आहोत त्यामध्ये कोणत्या वर्षापर्यंतच्या मुलाला मूल असे समजलेले तर 18 वर्ष पूर्ण न झालेले, बरोबर, 18च्या पुढे गेल्यानंतर त्याला मूल असं गृहीत धरलं जातं. एखादी गुन्हा घडल्यानंतर त्या बालकाला कुठल्याही कारागृहात टाकलं जात नाही, तर त्याला कुठे टाकलं जातं, बालसुधार गृहामध्ये, बरोबर. पोर्शे कार प्रकरण तुम्हाला माहीतच आहे की कसं त्या दुसऱ्या राज्यातल्या मुंबईमध्ये सॉरी पुण्यामध्ये त्या अल्पवयीन मुलानं कसं त्या दोघांना उडवलं होतं, त्या अंतर्गत त्यावेळेस भरपूर चर्चेत आलं होतं हे बालन्याय मंडळ. ओके, पुढे आहे आपली संज्ञा कलम 2चं पोट कलम 13, कायद्याशी संघर्ष करणारे मूल. आता कायद्याशी संघर्ष करणारे मूल याचा अर्थ काय आहे, तर ज्याच्यावर एखादा अपराध केला असल्याचा आरोप आहे आणि असा अपराध केल्याच्या तारखेस ज्याने वयाची 18 वर्षे पूर्ण केलेली नाहीत असे मूल अपचारी बालक, अर्थात कायद्याशी संघर्ष करणारे मूल असं उल्लेख केलेला आहे. आता कलम 2चे पोट कलम 14मध्ये मोठी संज्ञा आहे, तर त्यामध्ये काळजी घेण्याची व संरक्षणाची गरज असलेली मूल. आता एवढं सगळं वाचणं एक वेळेस वाचून घेणं काय हरकत नाही, परंतु जास्तीत जास्त यावर ना PYQ तयार होतील या दृष्टीनं बघा. हे सगळं डिटेल्स वाचणं म्हणजे तुम्ही PSI मुख्यची तयारी करणं होय, लक्षात आलं. परंतु अंगणवाडी मुख्यसेविका ही PSIच्या कमी नाही, बरोबर. ही जरी नॉन गॅजेटेड असली आणि मुख्यसेविका ही S13मध्येच आहे आणि PSIचा देखील त्यापेक्षा एक न पाऊल पुढे असेल, म्हणून ह्याला काही कमी लेखण्याची गरज नाही, त्याच लेवलचा अभ्यास तुम्ही करा. काळजी घेण्याची व संरक्षणाची गरज असलेले मूल याचा अर्थ काय होतो ते बघा. ज्यास कोणतेही घर किंवा राहण्याचे ठराविक ठिकाण किंवा वसतिस्थान नसल्याचे आणि त्याला उदरनिर्वाह चरित्राचे वरकरणी कोणतेही साधन नसल्याचे आढळून आले आहे, अशा मुलाला आपण काळजी घेण्याची व संरक्षण गरज असलेली मूल असे म्हणू शकतो. त्यानंतर आणखी कोणाला म्हणू शकतो, जे त्यावेळी अंमलात असलेल्या कामगार कायद्याच्या विरोधात काम करताना आढळून आले आहे किंवा भीक मागताना किंवा रस्त्यावर राहताना आढळून आलेले आहे, त्या मुलाला तुम्ही काळजी घेण्याची व संरक्षणाची गरज असलेली मूल असं म्हणू शकता. त्यानंतर जे एखाद्या व्यक्तीबरोबर, मग ती व्यक्ती त्या मुलाची पालक असो किंवा नसो, राहत असेल अशी व्यक्ती जर मुलास मुलाच्या संरक्षणासाठी त्यावेळी लागू असलेल्या नियमाचा भंग करून वागविले असेल, म्हणजे त्याच्या पालकानं किंवा आईवडिलांना कुणीही वागविले असेल किंवा जखमी देखील केलेले असेल किंवा शोषण केलेले असेल, पीडित केलेलं असेल, त्यानंतर दुर्लक्षित केलेलं असेल किंवा त्याचा गैरफायदा घेतलेला असेल, अशा बऱ्याच घटना घडतात. अशा मुलाला देखील तुम्ही काळजी घेण्याची व संरक्षणाची गरज असलेलं मूल तुम्ही संबोधू शकता. पुढचा एक आहे, मूल ठार मारण्याची किंवा इजा पोहोचवण्याची धमकी दिली असेल आणि त्या व्यक्तीकडून त्या धमकीचे पालन केले जाण्याची वाजवी शक्यता असेल, अशा मुलाला देखील तुम्ही काळजी घेण्याची व संरक्षणाची गरज असलेलं मूल तुम्ही म्हणू शकता. मूल यामध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचे की 18 वर्षाच्या खालील बालक मूल इतर कोणत्याही मुलास किंवा मुलांना ठार मारेल अशा असेल, गैरफायदा घेतला असेल किंवा दुर्लक्षित केले असेल आणि त्या व्यक्तीकडून संदर्भित मुलाच्या बाबतीत ठार मारण्याची क्षुब्ध केली जाण्याची, गैरफायदा घेतला जाण्याची किंवा दुर्लक्षित केले जाण्याची वाजवी शक्यता असेल, अशा मुलाला तुम्ही काळजी घेण्याची व संरक्षणाची गरज असलेलं मूल म्हणू शकता. कदाचित तुम्हाला समजत असेल की इथं किती संज्ञा महत्त्वाची आणि प्रश्न कसे येऊ शकतो. हा कलम खूप मोठा आहे. तर जे त्यानंतर आता ही कलम 2चं पोट कलम 14चा परत पोट कलम 4मध्ये काय म्हणलेलं आहे, जे मानसिकदृष्ट्या आजारी आहे ही कलम लक्षात ठेवायची आवश्यकता नाही असं माझं म्हणणं आहे. एक दोन प्रश्न आले तर बी तुक्के मारून या, बरोबर, मेन पॉईंटवरच ते विचारतील, जसं बाल न्याय मंडळ कलम 4. ओके, मग काही सगळंच पाठ करावं अशातला भाग नाही. ज्याला पाठ होत असेल ते एक पाटी, द्विपाटी, त्रिपाटी असतील त्यांचं एखाद्या वेळेस होऊन जातं, परंतु ह्याच्यामुळं एवढं लोड घ्यायचं नाही, कारण 2 प्रश्न येत असतील तर नॅट 98 मार्कावर तुम्ही ह्याचा परिणाम करून घेऊ नका, असं माझं प्रांजल मत आहे. परंतु तुम्हाला जे करायचं आहे तुमचा निर्णय तो अंतिम राहील. पुढे आहे, जे मानसिकदृष्ट्या आजारी आहे किंवा ज्यांचे जगणे मानसिक किंवा शारीरिकदृष्ट्या आव्हान आहे किंवा जे जीवघेण्या किंवा असाध्य रोगाने ग्रासले आहे, ज्याला कोणाचा आधार नाही किंवा कुणी काळजी घेणारे नाही किंवा माता पिता पालक काळजी घेण्यास असमर्थ आहेत, असे मूल जर मंडळाला आढळले किंवा समितीला आढळले तर त्याला आपण काळजी घेण्याची व संरक्षणाची गरज असलेले मूल असं म्हणू शकतो. त्यानंतर ज्याला माता पिता किंवा पालक आहे किंवा असा माता पिता किंवा पालक या समितीला किंवा मंडळाला, जे बालन्याय मंडळ म्हणतोय मी, त्याला काळजी घेण्यास व सुरक्षित संरक्षण देण्यास किंवा मुलाचे भले करण्यास अयोग्य आहे असा खात्री झाली, असमर्थ आहे असे खात्री झाली बालन्याय मंडळाला, तर त्या मुलाची काळजी घेणं आणि संरक्षणाची गरज असलेलं मूल असं म्हणू शकतो. ज्यास माता पिता नाहीत आणि ज्याची काळजी घेण्यास कोणतीही व्यक्ती इच्छुक नाही, ज्याच्या माता पित्यांनी त्याचा परित्याग केला आहे किंवा सोडून दिले आहे, त्या मुलाला आपण काळजी घेण्याची व संरक्षण गरज असलेले मूल म्हणू शकतो. जे हरवलेलं आहे, पळून आलेले आहे किंवा ज्याची विहित पद्धतीने वाजवी चौकशी करूनही त्याच्या आईवडिलाचा शोध लागत नाही, त्याला आपण काळजी घेण्याची व संरक्षणाची गरज असलेलं मूल म्हणू शकतो. त्यानंतर आहे, ज्याचे लैंगिक दुरुपयोगाच्या प्रयोजनासाठी, लैंगिक शोषणासाठी किंवा अवैध कृत्यासाठी अर्वाच्य शिवीगाळ, छळ किंवा शोषण केली जात आहे किंवा केली जाण्याची शक्यता आहे, अशा मुलाला तुम्ही काय काळजी घेण्याचा बालक म्हणू शकता. त्यानंतर आहे, जे दुबळे असल्याचे आढळून आले आहे किंवा ज्यास अंमली पदार्थाच्या दुरुपयोगासाठी अपव्यवहारात गुंतवलेले आहे. बघा, ड्रग तस्करी करण्यासाठी ह्याच्यासाठी देखील वापरलं जातं, बऱ्याच चित्रपटामध्ये ते दाखवलं जातं, काहीतरी कुठेतरी वास्तव असेल म्हणून अशा गोष्टी घडत असतात. त्याला आपण देखील काळजी घेण्याची व संरक्षणाची गरज असलेलं मूल म्हणू शकतो. ज्याचा गैरवाजवी लाभासाठी दुरुपयोग केला जात आहे किंवा केले जाण्याची शक्यता आहे, जे कोणत्याही सशस्त्र संघर्षास, नागरी विक्षोभास वा नैसर्गिक आपत्तीस बळी पडले आहे, त्या मुलाला काळजी घेण्याची व संरक्षणाची गरज असलेले मूल म्हणता येतं. आणि ज्यावर लग्नाचे वय होण्यापूर्वीच लग्नाची भयावह न पेलणारी जोखीम येऊन पडलेली आहे आणि लग्न सोहळा पार पाडण्यास ज्याचे माता-पिता, कुटुंबातील सदस्य, पालक आणि इतर कोणतीही व्यक्ती जबाबदार आहे. बरोबर, म्हणजे बघा 18 वर्षाखाली म्हणजे पात्र नसताना त्याचं लग्न झालं असेल किंवा लग्न होण्यापूर्वीच लग्नाची भयावह न पेलणारी जोखीम येऊन पडलेली आहे आणि असं लग्न सोहळा पार पाडण्याचे ज्याचे माता-पिता, कुटुंबातील सदस्य, पालक आणि इतर कोणतीही व्यक्ती जबाबदार आहे, त्या मुलाला काळजी घेण्याची व संरक्षणाची गरज असलेले मूल असं म्हणू शकता तुम्ही. पुढे आहे कलम 2चं पोट कलम 15मध्ये काय म्हणलेलं आहे तर मुलांशी मैत्रीपूर्ण संबंध याची व्याख्या दिलेली आहे किंवा संज्ञा स्पष्ट केलेली आहे, त्याबद्दल जाणून घेऊया.
मुलांशी मैत्रीपूर्ण संबंध याचा अर्थ कोणताही वर्तणूक, वागणे, सराव प्रक्रिया, दृष्टिकोन, पर्यावरण किंवा उपचार की जी मानवी सहृदय विचारात घेण्यास योग्य आणि मुलांची सर्वोत्तम हिताची असेल, याला मुलांशी मैत्रीपूर्ण संबंध म्हणतात. बघा, सगळ्यात मोठा चॅप्टर किंवा सगळ्यात मोठा कलम हा कलम 2 आहे. यामध्ये तब्बल 50+ संज्ञा दिलेल्या आहेत आणि यावरतीच 3 व्हिडिओ होतील असा माझा अंदाज आहे. आणि बाल न्याय मंडळ हा मोठा टॉपिक आहे, याचे 10 ते 15 व्हिडिओ तर होतीलच. आता याच व्हिडिओसाठी तुम्ही मोठ्या ठिकाणी जॉईन करता कोर्स, बरोबर, अशाच प्रकारचे. मी तर पूर्ण आर्टिकल तुम्हाला सेपरेटली किंवा स्वतंत्ररित्या व्यवस्थितरित्या समजावून सांगत आहे. ओके, ठीक आहे. तर बघा, हा सध्या 99 रुपयाचा कोर्स तुम्ही जॉईन करा यूट्यूबवर, जेणे बघत आहेत त्यांना की एवढा मोठी अमाऊंट नाही आहे. बरं, आता सध्या जर व्हिडिओ चालू असताना 49 रुपये असेल तर ती 50% डिस्काउंट ऑफरमध्ये आहे, समजून घ्या आणि जॉईन करा. या व्हिडिओसोबत तुम्हाला असंख्य अशा टेस्ट देखील मिळत आहेत. आता सध्या 7+ टेस्ट तिथे आहेत, ग्रुप वाईज आहेत. ओके, कलम 2चे पोट कलम 15मध्ये स्पष्टच केलं. कलम 2चे पोट कलम 16 काय आहे? मूल दत्तक विधानास कायद्याने स्वतंत्र असणे. मूल दत्तक विधानास कायद्याने स्वतंत्र असणे म्हणजे कलम 38 अन्वये समितीने चौकशी करून अशा रीतीने जाहीर केलेले मूल, बरोबर. या कलमातील आर्टिकल 38 अन्वये समितीने चौकशी करून जाहीर केलेलं मूल तुम्ही दत्तक घेऊ शकता. ओके, कलम 2चे पोट कलम 17मध्ये काय म्हणलेले? बालकल्याण अधिकारी. ओके, CD म्हणजे चाइल्ड डेव्हलपमेंट ऑफिसर, तुम्हाला माहिती आहे ना, CDPO MPC मार्फत भरलं जातं. ओके, बालकल्याण अधिकारी म्हणजे असा अधिकारी की जो बालगृहाशी समितीने दिलेल्या निर्देशाचे पालन करण्यासाठी संलग्न आहे किंवा मंडळाने अशी जबाबदारी पार पाडण्यासाठी अधिसूचित केलेला अधिकारी. त्यानंतर पोट कलम 2चे कलम 2चे पोट कलम 18मध्ये बालकल्याण पोलीस अधिकारी. बालकल्याण पोलीस अधिकारी म्हणजे कलम 107च्या पोट कलम 1 अन्वये पदनिर्देशित केलेला अधिकारी. कलम 2चे पोट कलम 19 बालगृह याबद्दल, बालगृह म्हणजे कलम 50मध्ये नमूद केलेलं किंवा हेतूने नोंदवलेले आणि राज्य शासनाने स्वतःहून किंवा स्वयंसेवी किंवा अशासकीय संस्थेद्वारे प्रत्येक जिल्ह्यात किंवा जिल्ह्यांच्या गटामध्ये स्थापित केलेले किंवा चालवलेले बालगृह असा अर्थ होतो. त्यानंतर कलम 2चे पोट कलम 20 पाहूया. बालन्याय. बालन्याय म्हणजे आयोगाच्या बाल हक्क संरक्षण अधिनियम 2005 अन्वये स्थापित केलेल्या न्याय किंवा लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण करण्यासाठी अधिनियम 2012, बरोबर, म्हणजे पॉक्सो कायदा अन्वये स्थापित केलेले विशेष न्यायालय जेथे अस्तित्वात आहे तेथे किंवा जेथे कोठे अशी न्यायालये पदनिर्देशित केलेली नसतील तेथे उपरोक्त अधिनियमान्वये सत्र न्यायालयाच्या अधिकारितेमधील परिक्षेत्रामध्ये संबंधित अपराधांचा निवाडा करण्यात येतो असे न्यायालय. म्हणजे बाल न्यायालय तुम्ही ज्यावेळेस वाचता वर्तमानपत्रामध्ये त्यामुळे क्लिअरिटी आलेली आहे. त्यानंतर कलम 2चे पोट कलम 21मध्ये पाहूया. मुलांची काळजीवाहू संस्था.
आता त्याचा अर्थ काय, तर बालगृह निवारा, गृह निरीक्षण गृह, विशेष गृह, सुरक्षित जागा, विशेष दत्तक विधान अभिकरण आणि या अधिनियमाने मान्यताप्राप्त यथायोग्य सोयी सुविधा असलेली मुलांची काळजी आणि संरक्षणाची गरज पुरवणारी संस्था. ओके, पोट कलम 2चे कलम 2चे पोट कलम 22 समिती, समिती म्हणजे कलम 27 अन्वये गठीत केलेली बालकल्याण समिती. आता ही तर कलम, आता कोणता कलम लक्षात ठेवणार आहे तुम्ही, एक सांगतो तुम्हाला. बालकल्याण समितीचं कलम कोणतं आहे तर कलम 27. बालन्याय कलम कोणता आहे तर ते बालन्यायालयासंदर्भातची कलम म्हणजे कोणतं आहे तर ह्याच्यामध्ये नमूद केलेलं, ठीक आहे, ते आता पुढे येईल तुम्हाला मी सांगतो, ह्याच्यामध्ये नमूद केलेलं नाही, परंतु बाल न्यायालयासंदर्भातील कलम कोणते असा विचारला तर तो एक महत्त्वाचा कलम होऊ शकतो. बालकल्याण समिती संदर्भातील कलम कोणतं तर 27. अशा वेळेस तुम्ही ती कलम लक्षात ठेवा, प्रत्येक कलम लक्षात ठेवायची अजिबात गरज नाही, असं माझं प्रांजळ मत आहे. प्रश्न आला तर ठीक आहे, एखादी वेळेस येऊ शकतो, मी नाही म्हणू शकत नाही. बरं ठीक आहे, आता आपला हा जो छोटेखानी व्हिडिओ जो होता तो संपलेला आहे, कारण ह्याच्यामध्ये ना टोटल 50 ते 55 कलम आहेत. आपण छोट्या छोट्या टप्प्यामध्ये आपण रोज देतो, कारण मी टेस्ट देखील अपलोड करत असतो. संगणकाचे टेस्ट जवळपास 500 टेस्ट अपलोड केलेले आहे, म्हणून हा म्हणजे आज त्याच्यावर परत काम करायचं आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, आणि TURNING POINT search करून प्ले स्टोअरवरून हे ॲप डाउनलोड करा, तिथं तुम्हाला चालू घडामोडी देखील अगदी मोफत मिळतील. Okay, thank you for watching this video.